गेवराईची पहिली बैठक पार पडली, आता बीडची घेत आहेत. एकंदरीत काय नेमकं कार्यकर्त्यांसोबत बोलणं झालेलं आणि काय आता सूचना केल्या?
विधानसभा निवडणुकांचं पडघम वाजत आहेत, त्या पार्श्वभूमीवर जिल्हानिहाय निरीक्षण दौरे सुरू आहेत आणि त्यातला आजची गेवराईची बैठक आम्ही पार पाडलेली आहे आणि बीड जिल्ह्यातल्या तीन जागांवरचा आम्ही आमचा दावा आधी सांगितलेला आहे. आता पुन्हा एकदा सांगतोय की गेवराई, माजलगाव आणि केज या तीनही जागांच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे आम्ही आमची मागणी, जिल्ह्याची मागणी ठेवलेली आहे आणि त्यातली आमची गेवराईची जागा ही क्लिअर झालेली आहे, ज्यावर आज आम्ही सभेतही जाहीरपणे वाच्यता केलेली आहे.
ताई, congress ने देखील दावा
ना, हे बघा, महाविकास आघाडीमध्ये कुणी जागा मागाव्यात नाही मागाव्यात, मला वाटतं प्रत्येकाला वाटतं की आम्ही लढलं पाहिजे आणि सुदैवाने आमच्यासोबत जे लोक आहेत ना ते सगळे लढणारे आहेत, ते बिनशर्त पाठिंबा देणारे नाही आहेत. तर त्यामुळे congress ने जरी जागा मागितली असली तरी त्यांचंही स्वागत आहे. आम्ही आमची जागा आम्हाला का हवी आहे आणि आमच्या जागा मागणीच्या मागचं आमचं गणित काय आहे, आमचं केडर, संघटना, संरचनात्मक बांधणी किंवा लोकसभेला आम्ही दिलेली लीड, अशा अनेक गोष्टी आम्ही समोर ठेवलेल्या आहेत. त्यातनं पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
अक्षय शिंदे प्रकरणामध्ये सोमवारपर्यंत दफनविधी केला जावा असे आदेश दिलेले आहेत, परंतु त्याच्या दफनविधीला आजही जो विरोध आहे तो पाहायला मिळतो.
नाही, हा विरोध असणं फार स्वाभाविक आहे आणि आई म्हणून मला सुद्धा तो फार महत्त्वाचा वाटतो की असा एखादा नराधम जो आमच्या चिमुरड्यांच्या सोबत खेळतो तर त्याच्याबद्दल लोकांच्या मनातली ही तिरस्काराची भावना फार नैसर्गिक आहे आणि मला वाटतं की ती लोकभावना मी लोकांपेक्षा वेगळी नाही आहे, ती लोकभावना असूच शकते.
सर फडणवीस ताई,
अ, ताई, महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे काय अडचण निर्माण होऊ शकते का?
काय अडचण निर्माण होणार आहे बरं? चांगली गोष्ट आहे की हे इन्कमिंग होणं फार अपेक्षित होतं. लोकसभेच्या निकालाच्या नंतर ज्या पद्धतीने निकाल मिळालेले आहेत आणि त्यानंतरच्याही अनेक घटनांमध्ये वारंवार गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींचं अपयश असेल किंवा Eknath Shinde साहेबांना स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी जर सिनेमे काढावे लागत असतील आणि त्यातही पुन्हा फेक नरेटिव्ह पसरवावे लागत असतील. उदाहरणार्थ शिंदे साहेबांनी जी गद्दारी केली ती गद्दारी एकवीस जून दोन हजार बावीसला केली आणि चित्रपटामध्ये ते काय सांगतात की Sushma Andhare पक्षात आल्या म्हणून आम्ही पक्ष सोडलाय. मुळात माझा पक्षप्रवेश हा अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीसचा आहे, म्हणजे तब्बल चाळीस दिवसानंतर मी ज्या पक्षामध्ये प्रवेश केलाय त्या पक्षाचे नेते सन्माननीय शिंदे साहेब इतकं मोठं फेक नरेटिव्ह पसरवतात. असं का? कारण त्यांना असं वाटतंय की असं केल्याशिवाय आपल्याला जनमत मिळणार नाही.
परंतु जाहिरातबाजी करून आणि चित्रपट काढून जर राज्याचं राजकारण बदलवता आलं असतं तर मला असं वाटतंय की या राज्यातले अनेक मोठमोठे दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माते, कलाकार हे राजकारणामध्ये सक्रिय झाले असते किंवा अगदी मोठ्यात मोठा बॉलिवूडचा जो दिग्दर्शक आहे तो कदाचित या देशाच्या पंतप्रधान पदावर बसला असता. त्यामुळे शिंदे साहेब, मी आपली बहीण आहे, फार प्रेमाने आणि काळजीने सांगते, गेट वेल सून, लवकर बरे व्हा. चित्रपटातनं असे फेक नरेटिव्ह काढणं बंद करा. या फेक नरेटिव्हमुळे तुम्ही उघडे पडताय. चित्रपट तुम्ही किती प्रचारकी थाटात आणि किती खोटारडेपणाने केलेला आहे की एकवीस जूनची तुमची गद्दारी तुम्ही अठ्ठावीस जुलैच्या प्रवेशावर जर आधारित दाखवत असाल तर तुम्ही फार उघडे पडताय. मी तुमच्या बरे होण्याची प्रार्थना करते.
ताई, फेक.
मला वाटते त्याच्यात आव्हानापेक्षा पण ना, हे बघा, लाडकी बहीण योजना सन्माननीय अजितदादांनी जाहीर केलेली आहे, त्यामुळे सगळ्या नेत्यांना आता बहिणीबद्दल प्रेम व्यक्त करण्याची फार मोठी संधी आहे. सगळ्या नेत्यांना माझं माझ्या बहिणीवर किती प्रेम आहे आणि मी बहिणीसाठी किती त्याग करू शकतो हे दाखवण्याची एक मोठी संधी या निमित्तानं निर्माण झाली आहे. मला वाटतं नामदार धनंजयजी मुंडे सुद्धा आपल्या बहिणींवर प्रचंड प्रेम करतात आणि त्या प्रेमापोटी आणि त्यागापोटी ते प्रीतमताईंसाठी जागा सहज सोडून देतील. मग नंतर बघू आपण आव्हानाचं काय ते.
सहा मतदारसंघातली काय परिस्थिती असणार आहे विधानसभेची?
तुमचं होम पिचचा आढावा घेताय तुम्ही आज.
<laughs> मी होम पिचचा जरी आढावा घेत असले तरी बीडच्या जागेवर आम्ही अजिबात आमचा दावा केलेला नाही.
पण ते तुम्ही क्लिअर करा ते प्र- प्रीतम ताईसाठी जागा जागा सोडता हे आधी सांगितलं तुम्ही, ते कसं?
नाही नाही मी असं म्हटलं की जर सन्माननीय अजितदादांनी लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे तर या निमित्ताने राजकारणातल्या सगळ्याच भावांना आपल्या बहिणीबद्दल प्रेम व्यक्त करण्याची फार मोठी संधी आहे. म्हणजे अजितदादांनी जरी ती संधी गमावली असली बारामतीमध्ये की त्यांनी चुकून उमेदवार उभा केला होता, नंतर ते म्हणाले की माझं चुकलं, मी असं करायला नाही पाहिजे होतं, पण चूक सुधारायला संधी आहे. त्यामुळे जर प्रेम खरंच व्यक्त करायचे आणि त्याग करण्याची ही एवढी मोठी संधी आहे तर मला वाटते नामदार धनंजयजी मुंडे सुद्धा ती संधी घेतील आणि ती संधी घेऊन ते प्रीतमताईंना उभं करतील. आता प्रीतमताईंना उभं केल्यानंतरचं आव्हान काय, तर परळीची जागा ही जागा आम्ही मागितलेली नाही, ती जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा आहे. त्यामुळे त्या जागेवर उमेदवारी कोणाला मिळेल या संबंधाने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे प्रवक्ते किंवा त्या पक्षाचे नेते फार अधिकृतपणे आपली भूमिका मांडू शकतील.
पण मागच्या दहा वर्षामध्ये जे मुंडे बहीण भाऊ एकमेकाच्या विरोधात होते, सध्याचं राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता? मुंडे शिवाय कोण?
अहो मी तेच म्हटलं, आता लाडकी बहीण योजना झाली की आता कशाला काय विचार करायचा आहे. आता लाडक्या बहिणीसाठी ते सोड सोडतील, आपण वाट तरी बघूया ना, आपण एक संधी देऊया ना त्यांना. दादांना जी संधी मिळाली नाही ती भाऊंना मिळणार आहे आणि धनुभाऊ कदाचित ती संधी देतील. एकूण राजकारणाकडे कसं बघताय असं जेव्हा तुम्ही म्हणता ना तेव्हा मला असं वाटतं बदलापूरची घटना असेल, माजलगावची घटना असेल, उदगीरची असेल किंवा काल झालेली वाडिया कॉलेजची पुण्यातली घटना असेल किंवा बीडमध्ये एका बहिणीसोबत दुष्कर्म होताना दुसऱ्या बहिणीला उभं करून तिला बघायला लावण्याची अगतिकता असेल, या सगळ्या जर घटना बघितल्या तर या राज्याला आता बहीण लाडकी असण्यापेक्षा बहीण सुरक्षित ठेवणे ही फार मोठी जबाबदारी गृहमंत्र्यावर आहे. त्यामुळे आम्ही सत्तेत आल्यानंतर आमच्या बहिणी सगळ्या लाडक्याच आहेत. लाडकी बहीण आहे म्हणून तर उद्धव साहेबांनी इतकं फ्री हँड दिलंय आणि राज्यभर काम करते. सो लाडक्या बहिणींच्यासाठी सुरक्षित योजना आणणं हे आमच्या सरकारचं मोठं ध्येय असेल.
Thank you. राज्यघटना बदलापासूनचा आतापर्यंतचा होता, पण ज्या फडणवीसांबद्दल तुम्ही बोलत होता त्या फडणवीसां साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर एका महिलेनी तोडफोड केली, त्याचा व्हिडिओ बाहेर आला. ती महिला कोण होती किंवा ती कशामुळे आली होती? तरी राज्याच्या गृहमंत्र्यांच्या केबिनसमोर एखादी महिला येते आणि त्यांच्या नावाची नेमप्लेट वगैरे मोडून टाकते, याच्याकडे कसं बघतात?
मघाशी मला वाटते आपल्याच चॅनलवर बोलताना सुधीर भाऊ होते माझ्यासोबत चर्चेत आणि मी तेव्हाही असं म्हटलं की पक्षीय राजकारण एका बाजूला, विरोधक म्हणून असणारी भूमिका एका बाजूला, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री विशेषतः गृहमंत्री यांच्या ऑफिसमध्ये अशी तोडफोड होणं किंवा अख्खी मंत्रालयाची सेक्युरिटी भेदून एखादी महिला किंवा एखादी व्यक्ती त्या कार्यालयापर्यंत पोहोचणं हा निश्चित गंभीर विषय आहे. हा सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही चिंतनाचा प्रश्न आहे. पण एक अजून एक प्रश्न भेडसावतो की जर या राज्यामध्ये राज्याची कायदा सुव्यवस्था सांभाळणारे आणि आम्हाला सुरक्षितता प्रदान करण्यासाठी म्हणून नेमणूक केलेले जर गृहमंत्रीच सुरक्षित नसतील, गृहमंत्र्यांनाच सुरक्षा मिळण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम असेल, तर महाराष्ट्राच्या लेकीबाळींना असे असुरक्षित गृहमंत्री काय सुरक्षा देतील बरं?
काही विधानसभेची निवडणूक.